तुम्ही शेतकरी म्हणून शेती करायचं ठरवलं ना तर आनंदानं करा, तिथं दुःखी होऊ नका.
हं.
मला पाणी पाजायला लागतंय, मला पैसेच मिळत नाही आहेत.
हं, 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 हं,
पैसे म्हणजे जीवन नाही आहे.
हं.
जीवन जगायला पैसे लागतात, पण जीवन पैसे म्हणजे सगळे नाही आहे.
हं. हं, हं, हं.
तुमच्याकडे पैसे आहे म्हणजे तुम्ही आनंदी होऊ शकताय असं बिलकुल नाही आहे.
बरोबर ना. हं.
हां, मग आता काय आहे, मी पहिल्यांदा 95 साली पहिलं सुरुवात केली ती म्हणजे माझ्या जमिनीची सुपीकता वाढली पाहिजे.
त्यासाठी काम सुरू केलं.
त्यासाठी मी काम सुरू केलं आणि त्यासाठी मी दुधाचा व्यवसाय सुरू केला, जनावरं पाळली.
बरं, म्हणजे
शेणखताशिवाय जमिनीची परत सुधारणारच नाही आहे.
बरं, म्हणजे ह्या मुद्द्यासाठी तुम्ही दुग्ध व्यवसाय.
दूध व्यवसायाकडे वळालो.
हां, हां.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जनावराचा मेन प्रॉफिट आहे शेणखत. आम्ही दूध म्हणतोय,
मेन प्रॉफिट शेणखत आहे.
शेणखत आहे. शेणखत आम्ही आता आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, फुकट मिळणारा प्रोडक्ट म्हणजे शेणखत.
हां.
अरे ते शेणखताचमुळं जमीन सुधारणार आहे ना, सुपीकता वाढणार आहे.
त्याची सुपीकता वाढणार आहे. जे
तुम्ही रासायनिक खतं घालता ही पिकासाठी घालता, शेणखत घालायचं आहे ते जमिनीसाठी घालायचं आहे.
हां. हां. मग अशी.